हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर गुड मॉर्निंग ताईंनो, आज आहे बुधवार आणि बुधवारचं आपलं आता <laughs> म्हणजे 2-3 दिवस झालं रुटीनच चालू आहे. तर बऱ्याच ठिकाणी बऱ्याच घरात बघा दुधी भोपळा म्हणलं की तोंड वाकडं केलं जातं. मग आपल्यालासुद्धा नाही आवडत, लहान मुलांना तर त्याहून नाही आवडत, त्यात मोठी माणसंसुद्धा नाक मुरडतात. तर दुधी भोपळा तर खाल्लाच पाहिजे शरीरासाठी, त्याच्यासारखं तर म्हणजे शरीराला फायदेशीर भाजी अशी नाही, म्हणजे इतका त्याचा फायदा होता असं मला म्हणायचं आहे. तर बघा दुधी भोपळा घेतलेला आहे, वरचं सगळं साल काढून घेतलं दुधी भोपळ्याचं आणि दुधी भोपळा असा खिसून घेतलेला आहे. तर काही जणांना आवडत पण असेल किंवा आमच्यातच आवडत नाही म्हणून असं वाटतं. कधी मी सांबारात वगैरे घातला तर मग कुठलं खातात मुलं, काढूनच टाकतात, दुधी भोपळा नाहीच आवडत सांगते. पण काही जणांना एक प्रकारे भाजी छान करता येते बघा, मग ती घरात खाल्ली जाते. डाळ हरभऱ्याची टाकून मस्त अशी चमचमीत भाजी केली ना तरी छान लागते. पण नाही आहे काय ज्याच्या घरात आवडत, जसं की आमच्या घरात दुधी भोपळा आवडत नाही, पण मी नेहमी आणते आणि त्याचं काहीतरी असं करतच असते. तर बघा आता मी दुधी भोपळ्याच्या करत आहे ताईनो थालीपीठं. तर थालीपीठासाठी ना मिक्स पीठं घेतलेले आहेत, जास्त ज्वारीचं, कमी गव्हाचं, थोडंसं तांदळाचं, थोडंसं बेसन, अशा पद्धतीने 4 पीठं घेतलेली आहेत. त्याच्यात ना वाटण करून टाकलेलं आहे आलं, लसूण, मिरची, जिरे आणि ओव्याचं. आणि आता त्याच्यात आपले बेसिक मसाले सगळे टाकून घेते, धनापूड, जिरापूड, लाल तिखट, हळद. आता मिरची टाकले पण रंगासाठी लाल मिर्च पावडर थोडी टाकते आणि जो काही भोपळा खिसलेला आहे तो सगळा याच्यात घालते. पाणी वगैरे पिळून काढायचं नाही, फक्त भोपळ्याचं वरचं साल ताईनो काढायचं आहे आणि भोपळा अशा पद्धतीने खिसून घ्यायचा आहे. कुणाला कळणारच नाही की ह्याच्यात भोपळा आहे, तुम्ही करून बघा किंवा काही ताई करत पण असतील, बरेच जण करतात थालीपीठं. मला तर थालीपीठात ना असं एक्सपेरिमेंट करायला खूप आवडतं, मी कशाची पण थालीपीठं करू शकते, मला आवडतं तसं करायला. पीठ बघा आता नेहमीच्या थालीपीठासारखं छान असं पीठ मळून घेतले आणि त्याच्यात आता फ्रीज म्हटलं कोथिंबीर घालण्यासाठी लक्षात आलं, फ्रीज उघडला तर बघितलं रात्रीची जी तांदळीची भाजी होती ना ती ताईनो शिल्लक होती. मग म्हटलं कोथिंबीर घालण्यापेक्षा तांदळीची भाजी त्यात घालते म्हणजे ना ती पण संपून जाईल. आता थालीपीठाबर तसंही ती भाजी कोण खाणार नव्हतं आणि पालेभाजी शिळी कधी नाही चांगली लागत, त्याच्यामुळे ती भाजी टाकली आणि तेही माझं काम हे झालं. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण ना स्वयंपाक करतो म्हणजे जेवणाचा मेनू ठेवतो, तर आता हे बघा हे असं केलं ना तर ना नाश्त्याची गरज आहे ना वेगळं जेवणाची गरज आहे. पीठ तर तुम्ही बघू शकताय किती सारं मळलेलं आहे. पीठ मी किती पण मळू आमच्या थालीपीठं लगेच संपतात ताईनो.
डबल टिबल खाल्ली जातात, डब्याला वगैरे घेऊन जातात. आणि मी कसं आता ही नाश्त्याला सुद्धा आणि जेवणाच्या सगळ्यांना टिफिनला सुद्धा, पोरींना मिस्टरांना सगळ्यांना डब्याला सुद्धा ते देणार. तर आता 2 अंडी, आज बुधवार आहे, मग आदिती अनुष्काला एक एक अंड मी सकाळी देते रोज नाश्त्याला. तर ती सुद्धा उकडायला ठेवली. दूध गरम झालेलं आदितीचं, आदितीला दूध दिले आणि अनुष्का अजून ब्रश करते. आणि आता एकदम बारीक असा चॉप बघा कांदा घेतलेला आहे चॉप करून चॉपरमधनं. इथे ठेवलेली आहे कढई, कढईत टाकलेलं आहे 2-3 चमचे तेल आणि शेजारी तुम्ही पाहिलं की मूग, तर मुगाला मोड आलेले आणि ते मूग ना मी शिजवून घेतलेले ताईंनो. तर आता इथे फोडणी दिलेली आहे जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि कांदा, थोडीशी आलं लसणाची पेस्ट. आणि कांदा न करपवता आपल्याला हे छान असा कांदा लालसर गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचा आहे. तर थालीपीठ म्हणलं की उसळ कशाची तर लागते, मग चवळीची उसळ, मटकीची, मुगाची. तर मी मूग भिजवलेले, खूप छान मोड आलेले. तर मटकी पण माझ्याकडे होती, पण म्हटलं नको, आपण मुगाची करूया, छान होते. आता त्यात टाकलेले आहे बेसिक मसाले आपले, हळद, धना जिरा पावडर, लाल मिर्च पावडर आणि आता टाकलेली आहे मटकी, सॉरी मूग. तर मूग ना ताईंनो थोडंसं पाणी घालून ना मी एक अर्धा चमचा म्हणजे चवीनुसार मीठ घालून ते मूग ना मोड आलेले मी आधी शिजवून घेतलेत. अशा पद्धतीने शिजवून घेतले ना मूग, तर ती भाजी अशी नंतर थंड झाल्यावर वातड होत नाही ताईंनो. कधीही बघा काही असं कडधान्य करताना ना संध्याकाळी भिजत घाला, मग दुसऱ्या दिवशी शिजवा, मग त्याचं काल म्हणजे भाज्या आमट्यासुद्धा अशा मिळून येतात का, तर ते शिजतं छान असं गीर. त्याच्यामुळे मी नेहमी मटकी मूग ना आधी अशा पद्धतीने शिजवून घेते, थोडीशी हळद वगैरे टाकून. आणि मुलांनी जर मागितलं ना तर ते कडधान्य छान लागतं मिठात शिजलेलं हळदीत. तर ते आता भाजी फोडणीला दिली आणि इकडे अनुष्काचा सुद्धा ब्रश झाला होता, तर तिला नेहमीप्रमाणे त्यांचं रुटीन आहेच बघा, ते दूध त्यांना दिलेलं आहे. तर भाजी अशी एकदम सुकी फडफडीत पण नाही केली आणि हे पण म्हणजे अगदीच पातळ पण नाही केली, मिडियम रेंजची केली. तर आधी ना भरपूर असं म्हणजे स्वयंपाकाचा मेनू वेगळाच होता. कारलंसुद्धा मी रात्री शिजवून ठेवलेलं. माझा इथंपर्यंत स्वयंपाकाला आणि मिस्टर म्हणले मी दुपारी आज येणार आहे, माझं बँकेत काम आहे, मला डबा नको आहे. एवढं सगळं झाल्यानंतर बरं म्हटलं, मग मी कारलं करायचं बाजूला ठेवलं आणि थालीपीठ करून घेतले, जेणेकरून ना आता ते पण खाऊन जातील. मग दुपारी कधी येतात परत त्यांची कामं होतोपर्यंत जेवायला काय बसत नाहीत, म्हणून मग थालीपीठच करायला घेतली. आणि कारलंसुद्धा रात्री मी चिरवून छान शिजवून ठेवलेलं ते बाजूला ठेवलं. तर त्याची रेसिपी पुढे बघायला मिळेलच तुम्हाला. तर इकडे थालीपीठं थापून घेते, पातळ छान नाजूक थालीपीठं थापायची. थालीपीठाचं पीठ अगदी पातळसुद्धा ताईंनो करायचं नाही आणि एकदम घट्ट पण करायचं नाही. असं भाकरीचं पीठ असतं ना त्या रेंजमध्ये जर आपलं थालीपीठाचं पीठ असेल ना तर थालीपीठं छान होतात, अशी तुकडे पण पडत नाहीत आणि मऊ पण पडत. आणि पीठं आपण कशी घेतोय, पीठ जास्त गव्हाचं पीठ घेतलं तर मऊ चांगली घडी घालण्यासारखे थालीपीठ होतात आणि ज्वारीचं पीठ जास्त असेल तर भाकरीसारखे आपली थालीपीठ होतात. पातळ असं बघा थालीपीठ थापून घेतलेलं आहे आणि अशी होल पाडायची थालीपीठांना सवयच आहे. खरंच मी कोणत्याही म्हणजे ना मी बऱ्याच प्रकारच्या ताईंनो थालीपीठं करीते. कोबीची पण अशी आपण करू शकतो. मी कितीदा तरी शेअर केलेल्या आहेत अशा रेसिपीज.
मेथीचे तर काय सगळी थालीपीठं करतात, कोथिंबिरीची करतात, मेथीची, फक्त पालकची सुद्धा केलेली मी एकदा आणि कांद्याच्या पातीची सुद्धा दाखवलेली, ती तर इतकी खमंग लागतात ना, खरंच सांगते. आणि आजची थालीपीठसुद्धा त्यांनो एक नंबर झालेली. तुम्हाला इथं कुठंसुद्धा बघा भोपळा दिसणार नाही. अशा पद्धतीनं मोठ्यांच्या पण पोटात पौष्टिक जातंय, आपल्या पण जातंय आणि लहानांच्या पण जातंय. त्याच्यामुळे बघा मस्त ही रेसिपी तुमच्यासाठी मी शेअर केलेली आहे. आणि इकडे बघा एक थालीपीठ झालेलं आहे आणि ते तुम्हाला दाखवते. आणि अशी या पद्धतीने भाजून घ्यायची, अगदी करपवायची पण नाहीत आणि लगेच काढायची पण नाही, नाहीतर मऊ होतात. तर इकडे आता आदिती अनुष्काची जी नाश्त्याची अंडी होती ना ती शिजलेली आहेत आणि त्यांचं दूध पिऊन पण बराच वेळ झाला, आता ती त्यांना नाश्त्याला देऊन टाकते. आणि आता भेटते बघा ताईंनो दुपारी, दुपारी म्हणजे 11 वाजता. चला तर ताईंनो बऱ्याच वेळानं मी तुम्हाला भेटते आता, म्हणजे जवळजवळ 11 सव्वा अकराचं टायमिंग झालेलं आहे. माझी सगळी कामं झाली, माझा योगा सगळं सगळं झालेलं आहे. आज जरा स्वयंपाकाचं हे झालं त्याच्यामुळे ना जसं की मी तुम्हाला म्हणाल मिस्टर डबाच नेणार नव्हते, म्हणून मग ते हे झाल्यामुळे माझा आज एक्सरसाइज म्हणजे माझा योगा क्लास वेगळा झालेला, वेगळा नव्हे लवकर झाला. मग माझी कामंसुद्धा मी आता फटाफट सगळी आवरून घेतलेली, सगळी म्हणजे सगळी टोटल कामं त्यांना झालेली आहेत. पण आता एक्स्ट्राची काही दुपारची आपल्याला कामं असतात ती मला करायची आहेत. म्हणजे 11 साडेअकराचंच हे टायमिंग आहे, पण आता मला लोणी काढायचं आहे, शाईचा डबा भरलेला आहे, कारलं रात्री शिजवलेलं ते मला फोडणी द्यायचं आहे. तर कारल्याची भाजी आता तुम्हाला मी शेअर करते. आणि हे बघा मूग, तर काल सकाळीच मी मूग म्हणजे रात्रभर भिजवले आणि सकाळी मोड आणाय ठेवले, तर आज सकाळपर्यंत ह्याला बघा मोड कसले मोड आलेले ते बघा. मटकीला इतके नाहीत लगेच येत, पण मुगाला नेहमी मोड येतात, मी कायम असं करते. तर आता म्हटलं चला तर ते पण स्टोअर करून घेऊया. तर मटकी सुद्धा आहे बघा मागच्या वेळची एकदम अशी, नाही म्हटलं तर ह्या मटकीला ना मी मोड म्हणजे आणून मोड आणून फ्रीजमध्ये एक आठवड्याच्या वर 15 दिवस होत आले ठेवले आहे, अशी मटकी आहे बघा, अजिबात काही सुद्धा झालेली नाही. व्यवस्थित सगळं आपण ठेवलं ना तर ते व्यवस्थित राहतं. तर आता हे पण या कप्प्यात, इथला कप्पा कुठे गेला, तर मोड आलेली जे मूग आहेत ते सुद्धा ठेवते. आणि आता खाण्यापिण्याच्या बऱ्याच पद्धती ताईंनो बदललेत, म्हणजे आता हे असं मटकीचं मोड, पण याच्या आधी ही असं नव्हतं की आम्ही पालेभाज्या वगैरे खात नाही, खातो आम्ही भरपूर प्रमाणात, पण आता आणखीन जास्त त्याचं प्रमाण वाढवलेलं आहे. ते सगळं भरलं. आणि इकडे आता कारल्याची रेसिपी तुमच्याशी मी शेअर करते. तेल छान तापलेलं आहे. कारलं ताईंनो मी रात्रीच हे शिजवून ठेवलेलं आहे. कारलं वगैरे काही गोष्टी असतात ना त्या आधीच रात्री शिजवून वगैरे ठेवल्या की दुसऱ्या दिवशी छान अशा फोडण्या दिल्या ना तरी चालतात. कारलं कसं जास्त शिजवत बसलं की वातड होतं, मग आधी शिजवून घेतलं की बरं पडतं. आता जिरे मोहरीची फोडणी दिली, थोडं हिंग टाकला, कांदा बारीक चिरलेला टाकला, बेसिक मसाले टाकले, हळद पावडर, धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट आणि घरची चटणी, असं सगळं फोडणी केली. आणि त्या जे काही कारलं शिजलेलं आहे ना तर ते अशा पद्धतीने हलवून घेतलं त्याच्यात आणि 2-3 चमचे चांगलं कूट टाकायचं आहे. आणि मीठ मी कारलं शिजताना मीठ टाकलेलं होतं, तर आता मी थोडंसंच मीठ टाकलेलं आहे, शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने कारलं केलं ना ताईंनो तर कडू नाही लागत. आता टाकलेलं आहे चिंच आणि गूळ जरा भिजत ठेवलेली मी, अगदी थोडासा चिंचेचा म्हणजे एक बुटूक म्हणा आणि खडा थोडा बारका. तर बघा कारलं छान असं हे केलं, अजिबात पाणी आत्ता नव्हतं, जेवढं शिजवलेलं कारलं होतं ना ताईंनो तेवढ्याच ह्याच्यात खरपूस खाली ना करपायला लागेपर्यंत म्हणतात ना तशा पद्धतीनं कारलं आता आपल्याला बारीक गॅसवर खरपूस भाजून घ्यायचं आहे त्या मसाल्यात, मग ते छान दिसतं पण आणि कुरकुरीत होतं. आता इथे बघा मी करत आहे कोशिंबीर. कोशिंबिरीसाठी ना एक काकडी, एक टोमॅटो आणि 2 छोटे कांदे घेतले आणि ही सुद्धा पौष्टिक कोशिंबीर आहे. आता एक घेतलेला आहे बीट, बीटावरचं साल काढले आणि बारीक खिसणीने बघा ताईंनो बीट खिसून घेतले कोशिंबिरीत, थोडंसं मीठ आणि दही टाकलेलं आणि मिक्स केले. तुम्हाला जर आवडत असेल ना तर मिरची घालून तडका द्या किंवा मोहरीचा तडका तेलाचा दिला तरी चालेल. तर अशा पद्धतीने बघा आजचे सगळे पौष्टिक पदार्थ मी तुमच्याशी शेअर केलेले आहेत. तर ही कोशिंबीर जी आहे ना तर ती तुम्ही संध्याकाळी नुसती तेवढी बाऊलभर घालली आणि जेवण नाही केलं तर वेट लॉसला खूप जास्त असा चांगला म्हणजे आपल्याला फायदा होतो. तर ती कोशिंबीर आता मी फ्रीजमध्ये ठेवली आणि आता हे महत्त्वाचं काम माझं राहिलेलं ताईंनो, आठवड्यातनं एकदा हे मोठं काम असतं जे की लोणी काढायचं. आता दूध आपल्या घरी बघता तुम्ही जास्त म्हणजे रतिबाचं दूध असतं, तर दूध तर माझे मिस्टर संध्याकाळी येताना ते जिकडं आमचं मेडिकल आहे तिकडून गावाकडं भागातनं म्हणजे खेडेगावातनं दूध घेऊन येतात, तर दूध एकदम चांगलं असतं, म्हणजे त्याची शाई इतकी चांगली निघते ना तर 8 दिवसात एवढा डबा मोठा भरतो आणि त्याचं तूपसुद्धा चांगलं निघतं. आणि तूप खाणारा आमचा माणूस मोठा आहे घरातला, अनुष्का घासागणीच तूप म्हणतात ना तसं अनुष्का तूप खाते, ती डबाच घेऊन बसते, त्याच्यामुळे बाहेरचं नसतंच आमच्यात, दूधच इतकं असतं की त्याचं शाई ताक सगळं होतं. त्याच्यामुळे बघा मी कधी कसंही करते मी लोणी, कधी असं बिटरनी काढते, कधी मिक्सरवरती काढते, जसं मला वाटेल तसं. तर बिटरनी आज काढलं आणि चटकन आलं. तर मी आठवडाभर ताईंनो ना फ्रीजमध्ये डबा ठेवते शाईचा मुरवण घालून, आणि नंतर ज्या दिवशी आता उद्या जर मला लोणी काढायचं आहे तर ना आदल्या दिवशी संध्याकाळी तो डबा मी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवते आणि मग सकाळी लगेच फिरवलं ना लगेच लोणी येतं. फ्रीजमधलं जर आपण थंड थंड तसंच लोणी काढायला गेलो ना ताईंनो तर ते ताक वगैरे असं निघत नाही, ते नुसतं पांढरं पांढरं सगळं निघतं आणि नंतर खूप जास्त बेरी होते. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने करते. आणि आताचं ताक मात्र छान निघतं, उन्हाळ्यात ताक ना खूपच जास्त वास येतो खरं फ्रीजमध्ये ठेवलं असलं भांडं तरी, आणि थंडीत ताक आंबत नाही. पण आता मात्र ताक बघा मस्त असं आंबट असं ताक खायला बरं वाटतं. तर जे पहिलं ताक निघले त्यात फिरवलेलं ते मी पातेल्यात काढून ठेवले आणि बाकी सगळं लोणी 2-4 वेळा असं धुवून घेतलं, त्यातला पूर्ण आंबटपणा गेला की छान असं तूप बघा निघतं. तर एवढासं आठवड्याभराचं लोणी नाही म्हटलं तर अर्धा किलो तूप त्यातून निघतं. जशी जशी जी जी कामं करते तशी तशी बघा ते किचन ओटा तिथल्या तिथं मी सगळं पुसून घेत असते. आता जरा ना ओलसरपणा न ठेवलेलाच बरा, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत ताईनो, जरा ओलसर दिसलं की माशा चिलटं येतात, त्याच्यामुळं एकदा ओल्या कपड्यानी आणि एकदा सुक्या कपड्यानी ओलसरपणा मी कुठं ठेवत नाही. आता ताक मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि ना ह्याचा पण गॅस बंद करून टाकला.
कारल्याचा कारलं छान असं वाफललेलं होतं. आता मसाला पूर्ण त्याच्यात तेल सुटलेलं होतं. आणि आता ना लोणीसुद्धा कडायला ठेवते, म्हणजे माझं जेवण वगैरे इकडं तिकडं कामं माझी बाकीची आता थोडीफार ही भांडी पडले ती घासेपर्यंत वगैरे लोणी कडून होतं. आता तुम्ही कारलं बघू शकताय ताईंनो, अगदी खाली करपेपर्यंत म्हटलं ना मग ते तेल सुटलं ना की छान लागतं. तर सकाळची भाजी बघू शकताय, सगळीजण नाश्ता करून डबा घेऊन मिस्टर दुपारी जेवायला येणार होते, पण ते सकाळी थालपीठ दही सगळं खाऊन गेलेले, मग उसळ एवढी शिल्लक राहिलेली. तर मी पण आता बघा जेवायला घेतलेली आहे. तर एकच थालपीठ आणि आपण भाज्या कितीही भरपूर खाल्ल्या तर काही फरक पडत नाही. आणि कारलं खरंच खूप छान झालेलं, मऊसूत शिजलेलं आणि ही बिटाची पौष्टिक कोशिंबीरसुद्धा मस्त झालेली. आणि माझं जेवण झालं. आता बघा डिरेक्टली भेटते तुम्हाला 3-3:30 वाजता. दुपारी मिस्टर आले, मग आधी ते अनुष्कांना घेऊन गेले, त्या दोघींना जसे कवर स्टिकर हे सगळं पाहिजे होतं ते घेऊन आले. आणि आता माझ्याकडं ते काम आहे. तर हे बघा ताईनो, ही 17 पुस्तकं आहेत. आदिती अनुष्का तिसरीला आहेत, तिसरीच्या वर्गाला 17 पुस्तकं आहेत. हिची 17, तिची 17, 34 पुस्तकं आहेत. तर आता त्याचं कवर घालायचं काम माझ्याकडं होतं आणि हे सगळ्यात आवडतं काम आहे बरं का, मला सुद्धा आवडतं. म्हणून मी आज 1-1.5 तास गेला. तुम्ही विचार करू शकता 34 पुस्तकांना मला कवर घालायचे होते, मग माझा वेळ तेवढा गेला. तर ह्यावेळेस ना हे असे नवीनच बघा आलेले आहेत. तर ह्या आधी कधी आम्ही असले कवर वगैरे नव्हते आणले. आपले पुट्ट्यांचे खाकी कवर असतात ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे, पण आता दुकानवाल्यांनी हे नवीन दिले. एक नंबर आणि बेस्ट. तुमच्या इकडे पण ताईंनो मिळाले ना तर हेच कवर घेऊन या. एकतर ट्रान्सपरंट आहेत आणि मधलं एक पन्ना कापला आणि त्याला असं चिकट टेप आहे, काही आपल्याला स्टापलर मारायची गरज नाही किंवा असं कशाने गमनी चिटकवायची वगैरे अजिबात गरज नाही. आणि ट्रान्सपरंट असल्यामुळे मुलांची गडबड असते सकाळी दप्तर भरायची किंवा संध्याकाळी उघडून बघण्यापेक्षा वरचे वर दिसतं. आणि आमच्यात तर जरा दोघी असल्यामुळे गोंधळ होतोच, हिचं पुस्तक तिचं पुस्तक. तर आता बघा कधीही आपण असली कामं करताना एकटं करत बसायचं नाही, त्यांना आपल्या मुलांना पुढं घ्यायचं, त्यांना शिकवायचं, त्यांना समजून हे करायचं, त्यांची मदत घ्यायची, त्यांना करायला लावायचं. ह्या गोष्टी जेव्हा आपण आपल्या मुलांबरोबर करतो ना तेव्हा आपण त्यांचं जनरल नॉलेज वाढतं, त्यांचा IQ level वाढतो आणि त्यांना समज येते. काही गोष्टी असतात ना अशा करायच्या, बाबा असं नाही असं डोकं चालतं, म्हणजे एक शार्प बुद्धी होते मुलांची. त्याच्यामुळे अशी कामं ना त्यांना ते दमवत आहेत, ते त्रास देत आहेत मुलं आपल्याला, म्हणून त्यांना बाजूला टाकून आपण नाही करायचे. आता तुम्ही इथं बघू शकता मी दोघींना पण पुढं बसवलं आणि सांगितलं एकमेकींची मिक्स करू नका, परत भांडण लागतात दोघींची, म्हणून म्हटलं आधी अनुष्काची दे. तर अनुष्काची सगळी पुस्तकं अशी हे करून घेतली. आणि बघा एकदा कवर लावलं की लगेच त्या पुस्तकाला मी स्टिकर चिटकून घेत होते, म्हणजे कसं परत मग वेगवेगळे स्टिकर चिटकवत बसा, परत ते हे त्याच्यापेक्षा हे भारी आहे. आणि पुन्हा एकदा सांगते, असे जर म्हणजे कवर तुमच्या इकडे मिळाले पुस्तकांना घालायचे तर नक्की बघा, छान आहेत हे कवर, मस्त आहेत. तर इकडे बघा अनुष्काच्या पूर्ण पुस्तकांना ताईंनो कवर घातले, फक्त आता ड्रॉइंग वहीला काही कवर घालता येत नाही, तर अशा पद्धतीने कवर घातले आणि स्टिकरसुद्धा लावलेला आहे. आणि नंतर नावंसुद्धा मला टाकायचे आहेत, तर नाही म्हटलं तर ना 1.5 तास माझा आज गेलेला, पण मला खूप आवडतं. आणि त्यात तेजस असताना तर मग माझं हे काम मोठं हलकं झालं असतं. तेजस ह्या सगळ्या गोष्टीत खूप जास्त हुशार आहे, त्याला हे सगळं करायला इतकं भारी जमतं ना, आणि वेगवेगळ्या प्रकारे तो काय काय करू शकतो. तर आता इकडे बघा, सगळ्या पुस्तकांवरती मी नावं टाकून घेते. तर हँडरायटिंग तुम्हाला दिसतंय का बघा, माझं इंग्लिशचं मराठीचं पण हँडरायटिंग माझं ताईंनो छान आहे. मागच्या वेळी मी एकदा सामानाची यादी शेअर केलेली तेव्हा ताई म्हटलेले की तुझं अक्षर छान आहे, आणि इंग्लिशचं पण त्याहून चांगलं आहे बऱ्यापैकी, आता तुम्ही बघू शकताय. तर सगळ्या पुस्तकांवर आतमध्ये बाहेर अशी नावं टाकून दिली, कारण सगळ्याच मुलांची नवीन असतात आणि सगळ्यांनाच वाटतं जरा दुसऱ्याचं खराब झालं की हे नवीन माझं आहे. शेवटी सगळी लहान लेकरं तशीच असतात, त्याच्यामुळे मी मग सगळं व्यवस्थित बघा नाव टाकून दिलं. आणि प्रत्येकीचं एकदा अनुष्काचं सगळं केलं, एकदा आदितीचं सगळं केलं, आणि त्यांना पुढं बसवून त्यांना मी स्वतः त्यांना त्यांच्या नावाचं स्पेलिंग विचारते, सांग मग मी लिहिते. तर अशा पद्धतीने आजचा दिवस ताईंनो गेला खूप बिझी. चला व्हिडिओचा मी करते इथंच एंड. सगळ्यांना बाय.